त्या दिशेने.
मढीच्या कानिफनाथांचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालोच होतो शनी शिंगणापूरला. तर तुम्हाला आता इथल्या रस्त्यांची परिस्थिती दाखवतो मित्रांनो. इथले रस्ते बघा तुम्ही, पार त्या रस्त्यांचं वाटोळं झालेलं आहे. हे बघा,
कॅमेरा फिरवायचा तो.
समोर तुम्हाला रस्ते दिसतच असतील. ही चालली बघा गाडी इथं पक्की पार जवळपास आहे ना 13 ते 14 किलोमीटरचा रस्ता मित्रांनो असाच आहे.
आणि किती किलोमीटर पासून
पार हालत बेकार झाली आता आमची, काय सांगू तुम्हाला.
तुम्ही आता दुसऱ्या कोणत्या तरी रोडने
तुम्ही आता जरा सांभाळून आणि दुसऱ्या रस्त्याने या, म्हणजे जरा तुम्हाला सोयीस्कर पडेल. इथं मित्रांनो असं पाय वगैरे धुवायला मस्तपैकी इथं आपल्याला शनी शिंगणापूरला नियोजन केलेलं आहे आणि एकदम निवांत मध्ये मित्रांनो.
त्याला बी काहीतरी विचार.
आता आमची गाडी या ठिकाणी पार्किंग झालेली आहे, तर तुम्ही इथं गाडी बघू शकता पार्किंग झालेली आहे. पार्किंग आपण ह्या दुकानाच्या समोर केलेली आहे मित्रांनो. साई shani shingnapur भंडारा. इथं तुम्हाला यांचा कॉन्टॅक्ट नंबर व सगळं डिटेल्स तुम्हाला इथं भेटून जातील. तुम्ही पण नक्की एकदा व्हिजिट. कशी आमची गँग मित्रांनो, निवांत एकदम अशी रस्त्यानी चालत चाललेली आहे बघा, एकदम निवांत मध्ये, कुणाचं एक नाही दोन नाही, एकदम निवांत मध्ये चाललोय मित्रांनो. आता काय विषय नाही भाई. हे बघा मित्रांनो, ही तुम्हाला शनी शिंगणापूरची कमान दिसून जाईल. आता आपल्याला या रस्त्यानी आतमध्ये जायचंय, क्वालिटीमध्ये एकदम आतमध्ये निवांत मध्ये जाऊ आता आपण.
आवले घ्या ना, तेल वगैरे घ्या ना. 30 रुपयाला आहे बॉटल. तेल घेऊ ना सगळे म्हणून एक.
भेट द्या.
मग काय इथं मित्रांनो तेल वगैरे चढवायला लागते देवाला, पण आम्ही ते ऑलरेडी केलेलं आहे. इथं फक्त आम्ही आता मस्त भेट द्यायला आलेलो आहे देवाला. तुम्ही या साईडचा नजारा बघू शकता मित्रांनो, कसा एकदम असा चांगला असा हे व्ह्यू तुम्हाला इथं एकदम मस्त व्ह्यू भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही या साईडला बघायला गेलं तर एक मस्त असा टावर आहे मित्रांनो, जो की आता सध्या तर कलर केलेला नाही, पण भविष्यामध्ये तो कलर करून करतील असं आहे, असं वाटतं तर आहे मला, पण करतील ते कलर, एवढं काय हे नाही यात. एकदम निवांत मध्ये दिसत असेल मित्रांनो मी तुम्हाला. ऊन माझ्या बॅक साईडनी येते म्हणून तुम्हाला आता व्हिडिओची क्वालिटी जरा कमी दिसत असेल, पण काय एवढा विषय नाहीये, नीटमध्ये होऊन जाईल सगळं. हो का, असं तुम्हाला मित्रांनो इथं छोटे छोटे असे बॉटल्सचे तेल वगैरे बॉटलचे तुम्हाला हे भेटतील. होश उड गए बाई, ज्या खचणारच नाही मी.
दादा, इकडून जा दर्शनाला.
एक रील बघितलेली भाऊ एकदम क्वालिटी मध्ये
हॅलो हो, इकडून जा दर्शनाला. हे गेट खालून जायचं भुयारा मार्गे. कोणाला तेल बिल घ्यायचं ना, तेल घ्या ना, आपलं दुकान आहे आपलं, तेल वगैरे भेट.
भाऊ. आता आम्ही इथनं असं घुसलेलो आहे. इथं असं एक मस्त असं वडाचं झाड आहे मित्रांनो, आणि इथं असे लाईनीत तुम्हाला स्टोअर बघायला भेटतील. हे लाईनीत जे स्टोअर लागलेत ना मित्रांनो, इथं सगळे तुम्हाला पूजेचं साहित्य, सामग्री व ते सगळं तुम्हाला इथं अवेलेबल होऊन जाईल.
या कुठून तरी घ्यायचंय दादा.
एकदम शहर में, कसं शहर में, गाव में.
मित्रांनो आता आपण इथनं प्रवेश करू. चप्पल वगैरे तर आम्ही गाडीतच काढले होते, पण आता इथनं आम्ही प्रवेश करणार आहे. तर मोबाईल अलाउड आहे की नाही ते मला माहीत नाही, पण जिथपर्यंत मला मोबाईल नेता येईल तिथपर्यंत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथनं स्टार्टिंगलाच बघू शकता मित्रांनो, या प्रकारे अशी एंट्री होते इथं. इथं यांचं ऑफिस आहे, ते ऑफिस आहे, ते नवीनच होतंय, पण शक्यता चालू नाही झालेलं अजून तरी. हे बघा, हे इथं अशी इथं चेकिंग चालू आहे. मला असं वाटतंय की आता मला मोबाईल पण बंद करावा लागेल मित्रांनो. जर मोबाईल बंद करावा लागला तर मी इथलं पुढचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच दाखवतो. इथे बघा, हे सिक्युरिटी साहेब असे आपली चेकिंग वगैरे, इथे चेकिंग वगैरे होते. इथनं आपल्याला एंट्री मित्रांनो अशी ह्या साईडनी. बघा, ही एंट्री एकदम अशी उत्कृष्ट अशी एंट्री आहे. इकडचा व्ह्यू वगैरे तुम्ही एकदम बघू शकता, नजारा वगैरे एकदम मस्त आहे मित्रांनो इकडचा नजारा वगैरे. आणि ह्या प्रकारे आपण असं इकडनं जायचंय सरळमध्ये. काय ना मित्रांनो, देवाच्या दर्शनाला या, नीट आता नीट या, नीट जावा. सगळे आपली गँग पुढं पुढं चालली आहे. कुणाला असं वाटत नाही मला का ब्लॉग मध्ये यायचं, कुणाला असं इंटरेस्ट वाटत नाही मित्रांनो मला. सगळे पुढं पुढं चाललेले आहेत, फक्त आपला सोनं भाऊ आपल्या सोबत चाललाय, भाई कायम सोबत आहे, त्यात तर काय वादच नाही. एकदम आता मंदिराकडे आलेलो आहे मित्रांनो आपण. तुम्हाला जरा बॅक साईडचा मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो वगैरे बघायला भेटतील. बघा, ह्या साईडला एक सिक्युरिटी गार्ड थांबलेले आहेत. हा, ह्या साईडला मित्रांनो तुम्ही हे बघू शकता, आपले महाराज आहेत. महाराजांची मित्रांनो इथं कुठं हे बघा मित्रांनो, इथं शिवाजी महाराजांचं स्मारक उभा केलेला आहे. तो स्मारक तुम्ही इथं बघू शकता. आणि मित्रांनो तुमच्या सेफ्टीसाठी व तुमच्या गाईडलाईनसाठी इथं तुम्हाला असे मस्तपैकी दोन गाईड दिलेले आहेत.
ते पण खुश होतील जरी नसून यायचे.
मग काय. आणि ह्या साईडने मित्रांनो अशी लेडीजला एक स्पेशल लाईन आहे, लेडीजची एक स्पेशल लाईन आहे ते मित्रांनो इकडे जाण्यासाठी, आणि जेंट्सची या साईडनी लाईन आहे, तर ते आपण बघू शकतो इथून.
ओके, एकच मिनिट. इथनं आपल्याला आता इथनं एंट्री आणि इथं आपला मोबाईल बंद होईल मित्रांनो. तर आपण भेटू. आपण ज्या गोष्टीसाठी आलो होतो मित्रांनो, इथे दर्शन तर आपले एकदम मस्तपैकी झालेले आहेत. आता आपल्या मित्राला कोणती खोबऱ्याची चिक्की ना, का खोबऱ्याची काय, खोबऱ्याची चिक्की मित्रांनो त्याला घ्यायची आहे.
खोबऱ्याची चिक्की.
इथं आम्ही आलोय, आता ती कुठं भेटते ते आम्हाला शोधायचं आहे. हा, भेटली बघा मित्रांनो. या साईडला तुम्हाला प्रसाद असा मिळून जाईल, खोबऱ्याची चिक्कीचा प्रसाद आहे.
याच्यासाठी केला होता 8 तास.
याच्यासाठी केला अट्टहास आमच्या एका मित्राने, जो की कॉलवरती आता सध्या बोलत आहे.
त्यांनी त्याच्या बापाला फोन लावला.
त्यांनी त्याच्या वडिलांना फोन लावून विचारले का कुठं भेटते काय, त्याची सगळी त्यांनी माहिती वगैरे घेतली. इथं आपलं काम झाल्याच्या नंतर पेती आहे एकदम असा सोन्या हो, सोन्या होय आधी आहे.
एक पाकडी आहे.
एकदम असं आमचं दर्शन तर एकदम मस्त झालं मित्रांनो. आता इथं आलोय आम्ही प्रसाद घेण्यासाठी. माझ्या मागच्या साईडला तुम्ही बघू शकता, सार्थक खास प्रसाद घेण्यासाठी आलाय, दर्शन घेण्यासाठी नव्हता आला मित्रांनो, प्रसाद घेण्यासाठी आला होता हा. खोबऱ्याची वडी घेण्यासाठी आलाय मित्रांनो हा. बघा हा कसला खिशात कोंबतोय बघा राव, काय खरं नाही याचं, लय बेकार कोंबायला लागलाय हा खिशात. याला जशा वड्या भेटल्या ना, याला वड्या भेटल्या नाही, नुसत्या खिशात कोंबल्या मित्रांनो. काय सांगायचं आता, काय सांगूच शकत नाही मी तुम्हाला. खिशात तर खिशात कोंबल्या, हातात पण घेऊन फिरतोय. काय काम नाही भाई यांना, नुसते आले ते. एक तर मोबाईल मध्येच या नुसता नुसता याला मोबाईल लागतो बघायला. इकडनं मित्रांनो आता दर्शन घेऊन आम्ही आलेलो आहे. एकदम असा व्ह्यू वगैरे तुम्हाला इथं फोटोशूटसाठी एकदम असा क्वालिटी व्ह्यू भेटेल मित्रांनो. एकदम मस्त असा व्ह्यू तुम्हाला दिसून जाईल. आता आम्ही चाललोय थोडंफार फोटो काढण्यासाठी. तर भेटू आपण मित्रांनो परत पुढच्या ब्लॉगमध्ये. नाही.